धागे दोरे. आज किती आपल्याला भ्रम आहे मोठा. घर माझं, बायको माझी, पोरं माझं, भाऊ माझा, बहीण माझी, कोण कोणाचं? हे हा अभंग आहे, अभंग. सकाळ लोकमत पुढारी पेपरमधलं वाक्य नाही, आज वाचलं आणि उद्या रद्दीत जमा झाला असं आहे का? अभंग त्याला म्हणतात, जी वस्तू कोणत्याही काळात भूत भविष्य वर्तमान कधी भंग पावत नाही तिला बोलतात अभंग. आणि असा अभंग बोलतोय मग अपील कोणी करू शकत नाही. पण आमचा विश्वास बसतो का? नाही बसत. कोरोनाच्या काळात अनुभव आला असेल बघा किती लोकांना. आहेत ना आपली लोक, पण टायमिंगला झाली का आपली? मला तुमचं माहीत नाही बरं का, पण माझं सांगते. आता सगळे तुम्ही मला ओळखता, मी तुमच्याच परिसरातली आहे. इथं उभं राहून खोटं नाही बोलता येत. माझं माहेर श्रीगोंदा तालुक्यातले चिंबळे गायकवाड घराण्यातले मी आहे. दिलंय मला कोळगावला जगतापांना, तुम्हाला माहिती आहे सगळं. परिस्थिती अशी, इकडं आल्यास नंतर थोडं वारकरी संप्रदायाचा वारसा, इकडं आल्यास नंतर हे झालं, हे अशी 100-150 शिकायला, कार्यक्रमाचं लोडिंग, शाळेचं लोडिंग, काय असेल ते असेल. 13 वर्ष झालं मी माझ्या माहेराला मुक्कामाला नाही. भांडता का तुम्ही? सुट्टी आली की चला, आपलं काय चालत नाही. 13 वर्ष झालं मी मुक्कामाला नाही. जर काही काम असेल, कार्यक्रम असेल तर जायचं, थोडा वेळ थांबायचं आणि रिटर्न यायचं, माघारी यायचं, असं नियोजित कारभार. आणि मग 13 वर्ष गेले नाही म्हणलं, मला बी इकडं किती प्रेम असेल सासरचं माझ्यावर, लई ना, लय जीव सगळ्यांचा, लय प्रेम, आठवण नाही होऊन देत माहेरची म्हणल्यावर, लय जीव. परिस्थिती होती कोरोनाची, महाराजांना शुगर आहे, थोडा स्वभाव कडक आहे. रोज बातम्या यायचा, पाहुणे गेले, शेजारचे गेले, त्या गावातले गेले, ह्या गावातले गेले, वरच्या गावातले गेलं, इकडचं गेलं, बातम्या यायच्या. भीती वाटायची, वातावरण खराब होतं. दुसऱ्या लाटेत तर अनेकच वातावरण खराब होतं. त्या टायमिंगला त्यांनी सांगितलं, थांबा, मला तुम्ही कुणी त्रास देऊ नका, एकदम काय आणायचं ते किराणा भरा, गेटला कुलूप लावून टाका, बाहेर अजिबात कुणी जाऊ नका आणि बाहेरचा माणूस कुणी आत आला नाही पाहिजे. म्हणलं ठीक आहे. मोठा मुलगा गेला, 30 हजाराचा किराणा भरला, घरात आणून ठेवला, मेडिकल 4-10 हजाराचा आणलं, गेटला कुलूप लावला, अजिबात म्हणलं कुणी बाहेर जाऊ नका. ठीक आहे. हे बारकं आहे, बाहेर जायचं आणि 2-3 दिवसातून एकदा दूध घेऊन यायचं, बस, बाकी बाहेर कुणीच जात नव्हतं. बरं आता बी असं नाही की सगळी गोळ्या मिळानी राहत होतो, दोघं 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 एका एका खोलीत राहा म्हणले. चुकून एखादं जर पॉझिटिव्ह आलंच तर म्हणले मला पटकन सावरता येईल बाबा, प्रॉब्लेम नको. ठीक आहे. आता बी दोघं दोघं एका एका रूममध्ये, गेटला कुलूप लावलं आणि सगळ्यात कडाच्या खोलीत आम्ही दोघं जण होतो, सगळ्यात शेवटच्या खोलीत. सगळ्यात अगोदर पहिल्यांदा पॉझिटिव्ह मी आले. महिनाभर गेटपर्यंत नव्हते गेले, तरी सगळ्यात आधी पॉझिटिव्ह मी आले. किती जीव होता माझ्यावर. पॉझिटिव्ह आल्या आल्या महाराजांनी बाहेर काढलं.
अरे बाई थोडी लांब. ठीक आहे बाई, आता पर्याय नाही. पोरं बी म्हणली आई थोडी काळजी घेऊ बरं का. आणि सुनबाई तर वरूनच टाकायला लागली. मला सांगा, माझी ही पद्धत ही तरा झाली, तुमचं काय झालं असेल? असंच ना, काय वेगळं आहे? ज्यांच्यासाठी अख्खं आयुष्य वेचलं त्यांनी बाजूला टाकलं. आता तुम्ही म्हणता महाराज सोडून द्यावा का मग आम्ही आता हे सगळं आणि हिंडावा का टाळकुटी तुमच्यासोबत? लक्षात ठेवा, परमार्थ करण्यासाठी नवरा सोडावा लागत नाही. महिला मंडळी, परमार्थ करण्यासाठी बायको सोडू नका, घर सोडू नका, आई बाबा सोडू नका, संसार सोडू नका. मग
संसारी असावे असोने नसावे, संसारी असावे असोने नसावे,
संसारी असावे
असोनी नसावे, संसारी असावे असावे असोनी नसावे,
असावे संसारी असावे असोनी नसावे, संसारी असावे असोनी नसावे,
संसारी असावे असोनी नसावे, संसारी असावे असावे असोनी नसावे.
भजन करावे वेळोवेळा हे, भजन करावे वेळोवेळा,
भजन करावे वेळोवेळा, भजन करावे वेळोवेळा,
भजन करावे वेळोवेळा हे, भजन करावे वेळोवेळा,
भजन करावे वेळोवेळा, भजन करावे वेळोवेळा.
याच जन्मी ओळखे परात्मा राम, याच जन्मी ओळखी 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 करा आत्मा राम आत्मा राम.
जन्मी ओळखी आत्मा राम, याच जन्मी ओळखी ओळखी
करा
करा पंथ करोनी परमार्थ साधावा, वाचे आठवा पांडुरंग, वाचे आठवा पांडुरंग.
प्रपंच करोनी परमार्थ साधावा वाचे आठवा पांडुरंग, वाचे आठवा पांडुरंग.
संसारी असावे असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा. देहाने एक नंबर संसार करा, एक नंबर. उगवत दळक्यागत राहण्यात बी काय मजा नाही. एक नंबर संसार करा आणि अंतकरणाने मात्र भगवंताचं ध्यान करा, भगवंताचं भजन करा, बस, बाकी काय करू नका. बरं, हा विषय भगवंताचं ध्यान करा, भजन करा, भक्ती करा, परमार्थ करा, सकाळी लोकमत पुढारी पेपरमध्ये आहे का? नाही, शास्त्रात आहे. पण आम्ही कधी पाहतो का? नाही पाहत. आम्ही फक्त आमचे पोरं इंजिनियर कशी होतील, डिप्लोमा, डिग्री, पायलट कशी होतील हे पाहतो. शास्त्र आम्ही कधीच पाहत नाही, कधीच पाहत नाही. इथं बाप मंडळी तुम्ही बरीच जण आहात, तुम्ही पोरांना साधारणतः हे सांगता, धारा नाही काढल्या तर लय मारीन बरं का. आपण शेतकरीच साधी माणसं, म्हणता का नाही म्हणता? वरचं पाणी बदलून आला का नाही, नाही तर बघतो चाले अहो, असं कोण म्हणतं? बाप. तुम्ही बी शाळेत नाही गेलं तर लय मारीन, अभ्यास नाही केला तर जेवाय देणार नाही म्हणता का? पण अशी एक तरी आई म्हणते का, बाळा शाळेत चाललायस पण जाता जाता आजोबाजींचं दर्शन करून जा बरं का, म्हणता का? आणि तुम्ही सगळी कामं सांगता पण हरिपाठ जर वाचला नाही तर जेवाय देणार नाही असं म्हणणार एखादा बाप आहे का? का काय हरिपाठ वाचला इष्टीत जाईल का? आजोबाजीचा पाय पडला काय प्रॉब्लेम होईल काय? साधू संतांना माहिती होतं पुढं आई हे काम करू शकत नाही, बाप हे काम करू शकत नाही. आई आणि बाप, कारण आज आईची जागा मम्मीने घेतली, घेतली का नाही घेतली? मम्मीची जागा मम्माने घेतली, मम्माची जागा मॉमने घेतली, बाबांची जागा पप्पांनी घेतली, पप्पाची जागा डॅडीने घेतली, डॅडीची जागा डॅडनी घेतली. पण बाबांच्यात जे प्रेम आहे, जो जिव्हाळा आहे तो पप्पात आहे का? हा, आईत जे प्रेम आहे ते मम्मीत आहे का? लहानपणी ना, लहानपणी आपण लहान होतो तेव्हा आपली आई जर भाकरी करत असेल आणि आपण रडायला लागलो, छोटं रडायला जर लागलं तर आई काय करायची? थोडं भाकरी पापुडा हातात द्यायची, पीठ द्यायची, खेळायला द्यायची का नाही द्यायची? पण आता जर आपण स्वयंपाक करत असेल, भाकरी करत असेल आणि आपलं जर रडायला लागलं तर आपण काय करतो? आताची आई काय करते? काय परिस्थिती आहे? लय रडायला लागलं ना लेकरू, लय रडायला लागलं ना लहानपणी, ते कोणाकडं बी द्या अजिबात राहत नाही, राहत नव्हतं काल बी छोटं असतं. पण साधं आईने जवळ घेतलं आणि छातीशी लावलं, नुसतं कवटाळलं तरी ते रडायचं राहायचं. आणि आजही राहतं, आजही राहतं का? 9 महिने 9 दिवस ते आईच्या उदरात राहिलेले, वाढलेले, आईच्या हृदयाचे स्पंदन त्याच्या जास्त ओळखीचे असतात आणि तिथं गेलं की ते रडायचं थांबतं. आणि आज आम्ही मोबाईल देतोय आणि मग नंतर म्हणतोय पोरं बिघडली, पोरी बिघडल्या, पोरं बिघडली, पोरी बिघडल्या. खरं कोण बिघडले केला कधी विचार? खऱ्याला खरं म्हणायचे दानत ठेवा, खोट्याला खोटं म्हणा. लाड करू नका या मताची मी अजिबात नाही. लेकरांचे लाड आपले आपणच करायचे, आपण नाही केलं कोण करेल? केलेच पाहिजे, पण एवढे बी लाड नका करू की लाडाने येडं होईल. एवढी लाड अजिबात नको. पुढं हा पराक्रम होणार आहे हे साधू संतांना माहिती होतं. जे काम बाप करू शकत नाही, जे काम आई करू शकत नाही, ते काम संत करतात. म्हणून जन्माला घालणाऱ्या मायपेक्षा आणि बापापेक्षा संत श्रेष्ठ. अभंगाचं चरण पहिलं.
तुम्ही सत माय बाप कृपावंत, तुम्ही सत माय बाप कृपावंत,
तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत, कृपावंत.
तुम्ही सत माय बाप कृपावंत, तुम्ही सत माय बाप कृपावंत.
ओ तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत.
काय बे पतित कीर्तिवान, काय मी पतित कीर्तिवान, काय मी पतित कीर्तिवान, हे काय मी पतित कीर्तिवान, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण,
अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण.
हे तुम्ही सात माया बाप कृपावंत, काय मी पतित, काय मी पतित कीर्तिवान, कीर्तिवान.
तुम्ही संत माय बाप कृपावंत, कायमी पतित कीर्तिवान. सांगायचं तात्पर्य बाप काय असतं थोडक्यात सांगते तुम्हाला. भगवान श्रीकृष्ण कारागृहात जन्माला आले. देवकी मातेने भगवान श्रीकृष्णाला जन्माला घातलं. जन्माला आले, कंस येणार आहे, मारणार आहे, हे पहिल्यापासून ठरलेलं होतं. लेकराला टोपलीत घेतलं, डोक्यावरती घेतलं. धो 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 पाऊस चालू होता, अंधार होता, विजा लवत होता, त्या वारं सुटलं होतं, यमुनेला मोठा पूर आलेला होता. आणि घेतलं आणि सोडवाय चाललेले होते. कुठं? नंदाच्या घरी. सोडवायला जाताना जसं पाणी वर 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 येईल तसं ते वर वर टोपलं घेऊन चाललं होतं. शेवटी पाणी नाकात तोंडात जायला लागलं, पण तरी सुद्धा डगमगलं नाही, घाबरलं नाही. कोण होतं? बाप होता, बाप. एवढं वर पाणी आलं तरी सुद्धा घाबरलं नाही. स्वतःच्या लेकराला सुखरूप कसं ठेवायचं आणि वाचवायचं कसं याच्यासाठी कसलीही जीवाची पर्वा न करता आयुष्यभर जगतो तो बाप असतो. उदाहरण दुसरं ऐका. प्रभू रामचंद्र होते, राज्याभिषेक होणार होता, अख्खी नगरी सजवली होती, वाडा सजवला होता, अख्खा राजवाडा सजवलेला होता, राजवस्त्र राज अलंकार, आनंदी आनंद होता, सगळं भारी होतं. आणि त्या टायमिंगला मध्यरात्री कैकेयी माता उठल्या आणि दशरथ राजाच्या राजमहालात गेल्या. माझ्या भरताला राजगादी आणि रामाला प्रभू रामचंद्र वनवासाला जाणार ही वार्ता कानावर पडता क्षणी देह त्याग केला तो पिता दशरथ होता. काय असतं बापाचं प्रेम? सहज माणसं बोलून जातात बोलता बोलता. एक वेळेस बाप नसला तरी चालतो, पण आई असावी. आईच्या पदराखाली लेकरं झाकली जातात असं म्हणतात. पण आई होण्याला, आई असण्याला आणि घराला घरपण देण्याला बापच जबाबदार आहे.